कह रहे हैं कि आप झूठे हैं।
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर, पैसे उनके पी I के थ्रू दिए जाते थे और सी बी आई के पास भी प्रूफ है।
Please please sir, please चला, प्लीज चला, सर प्लीज चला।
जो भी है फडणवीस साहब को एक लेटर
चांदीवाल चांदीवाल कमीशन की सुनवाई में क्या हुआ था?
सुनवाई में उनके
Not
Please, please, please close this.
खिलाफ गया सारा, उनके खिलाफ मैंने सारे सारे
Please, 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 please shut your
अरे
evidence उनको दे दिए
camera.
क्या ना, not allowed.
Not allowed. This is not. This is not.
अरे वो वो कह रहे हैं नार्को टेस्ट करा लो।
सारे मैं तैयार हूँ, मैं कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ।
Not not allowed. Narco test के लिए तैयार है?
नार्को टेस्ट के लिए कभी भी तैयार
Please
Not allowed,
हूँ।
don't do this. This is not allowed.
not not allowed. और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं जो अब तक आपने किसी के सामने रखा नहीं है?
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं जिसका नाम आप रखा नहीं है कोर्ट के सामने, किसी और के सामने?
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा है।
त्यांनी माझ्यावर आरोप नाही केला, त्यांनी फक्त वर्तमान बा पत्रात जयंत पाटलांचाही उल्लेख आहे असं सांगितलं. आता काय रेफरन्सने उल्लेख आहे हे कळल्याशिवाय उगाच त्याच्यावर आकांड तांडव करणं योग्य नाही. आणि मी सांगितलं ते पत्र गृहमंत्र्यांनाच पाठवलेलं आहे, त्यामुळे गृहमंत्री त्यात काही गांभीर्य असतील तर मला नक्की फोन करून सांगतील असा माझा त्यांच्यावर विश्वास आहे.
बुकी अनिल जन बुकी अनिल जयसिंघानिया यांनी थेट गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावरती आरोप लावलेले होते. त्यावेळेस devendra fadnavis यांनी माध्यमांमध्ये सांगितलेलं की आरोपी जर आरोप लावत असेल तर त्यात काही तथ्य नाही. आता sachin vaze हे देखील आरोपी आहेत.
sachin vaze यांना महाराष्ट्र सरकारच्या दयेची गरज आहे. त्यांना बाहेर यायचं असेल तर महाराष्ट्र सरकारने त्यांच्याविषयी काही पावलं टाकणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. माझा काही फार अभ्यास नाही, त्यामुळं सरकारला खुश करण्यासाठी किंवा सरकारने सूचना केल्यावरून त्यांना काही लिहावं लागलं तर महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे, ती अशा गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. sachin vaze तुरुंगात आहेत काही वर्ष, त्यांनी त्यांच्यावर काय आरोप आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि माझा तर त्यांच्याशी दुरान्वये कधी संबंध आलेला नाही आणि त्यामुळं मला माहीत नाही की त्यांनी पत्रात काय म्हटलं. त्यामुळं त्यांच्यावर त्यांनी कदाचित माझं कौतुकही केलं असेल, काय सांगता येते. त्यामुळं विनाकारण आपण आकांड तांडव का करायचं. आणि माझा गृह राज गृहमंत्री जे राज्याचे आहेत ते तसं काही गंभीर असेल आणि खरंच ते पत्र त्यांच्यापर्यंत पोचलं असेल तर ते मला माहिती देतील ना की काय झाले ते.